आता पनवेल मला वाटतं एवढे सगळे.
पनवेल घ्या.
पनवेल द्या. चालेल.
तर खरोखर आम्हाला आनंद झाला असता. आमची विनंती आहे की तुम्ही ही 90%ची शास्ती माफी फक्त 15 दिवसासाठी दिली आहे, तर ती एक महिन्यासाठी द्यावी अशी आमची विनंती होती. आणि त्याच्याचबरोबर मग ज्यांनी ऑलरेडी भरलेला आहे तर त्यांना आम्हाला प्रशासनातर्फे सांगण्यात आलेलं होतं की त्यांना मग समजा पुढील बिलामध्ये ॲडजस्ट करून देणार, तर अशा प्रकारे आपण ते सुद्धा जाहीर करावं अशी आपल्याला एक नम्र विनंती होती. महानगरपालिका ही 2016 साली स्थापन झाल्यानंतर मग या इथे टॅक्सेशन लावण्यात आलं. मुळामध्येच पनवेल महानगरपालिकेत फक्त पनवेल हा 3 स्क्वेअर किलोमीटरचा सोडल्यास इतर ठिकाणी मग अशा प्रकारचा टॅक्स हा नव्हता किंवा ग्रामीण भागामध्ये तो एक समजा तो कमी दराचा असा होता. महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर मग महानगरपालिकेला मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, मोठा खर्च आहे, अशा दृष्टीने म्हणून आणि महानगरपालिकेला टॅक्स लावणं हे त्यांना सक्तीचं होतं. म्हणजे महानगरपालिकेकडे असा कोणता ऑप्शन नव्हता की हा टॅक्स लावू नये. परंतु हा टॅक्स लावताना त्यांनी मग तो त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा 4 ते 5 वर्ष घेतली आणि कोरोनाच्या नंतर मग त्यांनी 2021 पासून त्यांनी नोटीस पाठवायला सुरुवात केल्या आणि त्यांचं म्हणणं होतं की लवकरात लवकर टॅक्स भरावा, टॅक्स भरत नाही आहेत, म्हणून मग त्यांनी या इथे शास्तीसुद्धा लावायला घेतली. मुळामध्ये 2016 साली हा टॅक्स लावणं हा आवश्यक होतं. जर समजा त्याच्यासाठी कोणती काय कारणं असतील की कमिटीनंतर स्थापन झाली आणि त्याच्यामुळे त्यांना लावायला उशीर झाला, तर त्याला जबाबदार ही पनवेल महानगरपालिकेचं प्रशासन आहे, नागरिक नाही आहेत. तुम्ही एकाच वेळेला जर इतक्या वर्षांचा टॅक्स तुम्ही पाठवणार असाल तर नागरिकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये बोजा पडतो आणि त्याच्यामुळेच त्यांना नागरिकांना लगेच त्वरेने तो टॅक्स भरता आला नाही. परंतु मग त्याची शास्ती लागू नये यासाठी माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्या प्रकारे या इथे मागणी केली. त्याचसोबत विविध लोकप्रतिनिधी असतील, आणखी नागरिक संघटना असतील, याच्याबद्दल समजा सर्वांनीच समजा इथं मागणी केली होती. सर्व स्तरावरती याच्याबद्दल नाराजगी होती आणि तेव्हापासूनच पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाची भूमिका ही राहिली होती की शास्ती माफी करण्यात येईल, शास्ती माफी करण्यात येईल, परंतु इथे 4 वर्ष झाली तरी सुद्धा ही शास्ती माफी ही होत नाहीये. आणि म्हणून मग आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथे कडक पवित्रा घ्यायला सांगितला. नागरिकांमध्ये ज्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी होती, म्हणूनच सर्व माजी लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा याच्याबद्दल कडक भूमिका घेतली. आणि मग सर्वांचंच आता या इथं मागणी होती की मग जर महापालिका ही भारतीय जनता पार्टीचं सरकार हे राज्यामध्ये असतानाही महानगरपालिका जर आडमोठी भूमिका घेत आहे आणि माफी देत नाहीये, तर मग आपल्याला गरज पडलेली आहे आणि आपल्याला आपल्याच महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे गरजेचं आहे. आणि त्यानुसार मग या इथे आम्ही आज सकाळी या इथे आंदोलन हे या इथे आयोजित केलेलं होतं. आणि त्यानुसार या इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे स्वतः या इथे या आंदोलनाला मग या इथे नेतृत्व करण्यासाठी ते स्वतः आले आणि त्यांनी सुद्धा या इथे मागणी केली. आणि त्यानुसार महानगरपालिकेने मग आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला संध्याकाळपर्यंतचा वेळ द्यावा आणि त्याच्यानुसार मग घेतलेल्या आम्ही मग समजा परवानगी आम्ही घेतो आणि त्यानुसार मग ही माफी मग आम्ही जाहीर नक्कीच करतो. आणि आम्ही मग त्यांना सांगितलं होतं की 5 वाजेपर्यंत जर ही माफी भेटली नाही तर मग आम्ही महानगरपालिका सोडणार नाही, या इथेच आम्ही धरणे आंदोलन करू आणि आम्ही कोणालाही या ऑफिसमधून जाऊ देणार नाही आणि हे आंदोलन हे बेमुदत असेल या अशा प्रकारचं या इथे चेतावणी ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिलेली होती. आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी आतापर्यंत केलेले नेतृत्व आणि माजी खासदार देवा पाटील साहेब यांनी आम्हाला आंदोलन कशा प्रकारे करावं ह्याची दिलेली शिकवण, ह्याच्यामुळेच आम्ही तो पवित्र जो घेतलेला होता त्या पवित्राला मग सांगता नमून या पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर मंगेश चितळे यांनी या इथे ही शास्ती माफी ही जाहीर केलेली आहे. ही जाहीर करताना त्यांनी 90% शास्ती माफी ही जर पहिल्या 15 दिवसात जर त्यांनी केली, शास्ती भरली तर मग टॅक्स भरला तर त्यांना शास्ती माफी भेटेल. त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 75%, त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 50% आणि त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 25% अशा प्रकारची त्यांनी योजना, अभय योजना ही जाहीर केलेली आहे. आम्ही याच्या सोबतीने आणि आम्ही ही पण मागणी आम्ही केलेली आहे की शास्ती माफी जर आपण करताय तर मग त्याचबरोबर ज्यांनी आधी ज्यांनी टॅक्स भरलेला आहे मग समजा त्यांच्यासाठी सुद्धा आपण सवलत जाहीर करावी आणि त्यांनी भरलेली जी समजा काही समजा जो काही समजा शास्ती असेल तर ती पुढच्या टॅक्समध्ये मग समजा ती माफी व्हावी. तर मग समजा त्याच्याबद्दल सुद्धा अशा प्रकारचा सुद्धा प्रयत्न करण्याचं आयुक्त महोदयांनी सांगितलेलं आहे. आम्ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा मग सांगता याच्यासाठी सुद्धा अजून करायची गरज पडू नये यासाठी आम्ही विनंती करणार आहोतच. आणि त्याचबरोबर ही शास्ती जी आहे तर ऑनलाईन सुद्धा ती प्रतीत व्हावी आणि त्यानुसारच आता या इथे सर्व पनवेल महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना त्याचा फायदा भेटावा यासाठी आम्ही दक्ष राहू. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथं जे नेतृत्व दाखवलं आणि विविध नागरिक संघटना असतील, आमचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, यांनी जो कणखरपणा दाखवला त्याच्यामुळे ही शास्तीमाफी होत आहे. याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं, सर्व नागरिकांचं मी इथे अभिनंदन व्यक्त करतो. आणि ही शास्तीमाफी याच्याबरोबरच आता या शास्तीमाफीच्या बरोबरच आता सध्या खारघरमध्ये जो पाण्याचा प्रश्न हा पेटलेला आहे ह्याचा आणि त्याचबरोबर विविध योजना ज्या पालिकेच्या आहेत ह्या योजना सुद्धा यशस्वीपणे पूर्ण व्हाव्यात, नागरिकांना तिथं चांगल्या प्रकारे सोयी सुविधा भेटाव्यात, नागरिकांना मग समजा जी चुकीची बिलं गेलेली आहेत त्याच्यासाठी आता या इथं ते विशेष सेल त्या त्या प्रभाग समितीच्या कार्यालयांमध्ये हे चालू करणार आहेत. तर मग ही चुकीची बिलं ही सुद्धा दुरुस्ती व्हावी यासाठी सुद्धा आम्ही दक्ष राहू एवढंच मी सांगतो. आणि सर्वांचं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अभिनंदन व्यक्त करतो. परंतु ज्यांना काही आर्थिक कारणांच्यामुळे मग समजा त्यांना तो टॅक्स भरता आलेला नाहीये, त्याच्याचबरोबर त्यांना ही अन्यायकारक शास्ती ही सुद्धा सांगतात त्यांना मग सांगतात त्यांना टोचलेली आहे. त्याच्यामुळे या इथं सांगतात चुकीचा प्रकार घडतोय असं वाटून त्यांनी निषेध म्हणून त्यांनी हा टॅक्स भरलेला नव्हता, परंतु आता मात्र ते भरतील. आणि सर्वांनी एक जबाबदार नागरिकाने टॅक्स भरणं हे अत्यंत आवश्यक आहे. टॅक्स या टॅक्सच्या माध्यमातूनच पनवेल महानगरपालिकेची इथं प्रगती होते आहे. पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ते आतापर्यंत 3000 कोटीच्या पेक्षा जास्तीची कामं झालेली आहेत किंवा प्रगतीपथावरती आहेत. तर एवढी जबरदस्त प्रगती ही पनवेल महानगरपालिकेची होते आहे. सर्वांना या निमित्ताने मग आता चांगले रस्ते, पुरेसं पाणी भेटावं यासाठी या इथं सर्व यंत्रणा काम करत आहेत. पाण्याच्या बाबतीत मी आपल्याला सांगेन की महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर मग न्हावाशेवा पाणी पुरवठा योजनेमध्ये पनवेल महानगरपालिकेचा समावेश केला जावा यासाठी केलेले प्रयत्न आणि त्याच्यानुसार 140 MLDचं पाणी हे आपण न्हावाशेवा पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आपण कुठेच नव्हतो, परंतु माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी तेथे 140 MLDचं पाणी हे आपल्याला रिझर्व करून घेतलेलं आहे आणि ती योजना ही नक्कीच आता पुढील काही महिन्यांमध्ये पूर्ण होऊ शकेल. त्याला कोरोनाचं कारण असेल किंवा त्याच्याचबरोबर कमी जो साधा त्या एस्टिमेट होता तो कमी होता आणि त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास झाला, परंतु योजना ही लवकरच पूर्ण होते आहे. त्याच्याच बरोबर मग समजा मार्केट आहे, मार्केटची कामं सुद्धा आता इथे लवकरात लवकर चालू होत आहेत, म्हणजे काही दिवसांमध्येच चालू होतील, कारण तो टेंडर आता ऑनलाईन आहे. आणि त्याचबरोबरीने मग समजा इतर सोयीसुविधा ह्या सुद्धा या पूर्ण देण्यात, या सर्व सोयीसुविधा निर्माण करायच्या असतील तर मग त्यासाठी टॅक्स भरणं हा आवश्यक आहे. टॅक्सच्यामुळं आपलं शहर, आपल्या शहराची प्रगती होते आहे आणि म्हणूनच या इथे एक जबाबदार नागरिक म्हणून सर्वांनी टॅक्स भरणं हे आवश्यक असल्याचं मला वाटतं.